माझं नाव प्रतिभा साबळे. सर्वप्रथम मी शारदा मॅडम आणि प्रशांत सर यांचे आभार मानेल की मला हा दुर्गामाता पुरस्कार तुम्ही दिला. मी तर म्हणेल हा दुर्गामाता पुरस्कार हा दोन नंबर आहे. मला ज्या वे दिवशी माझी डिलिव्हरी झाली, जेव्हा मी आई झाले, हाच माझा सगळ्यात पहिला मोठा पुरस्कार होता आणि आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण म्हणेल मी हा. हा कधीही न विसरणारा क्षण आहे हा. आणि आयुष्यभर मॅडमची आणि सरांची मी ऋणी राहील. मग सर्वप्रथम म्हणजे स मी सांगेल म्हणजे माझा जो प्रवास आहे आई बनण्याचा तो मी सांगू इच्छिते. माझ्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मला हे बाळ झालेलं आहे. मला स सगळ्यात पहिले पी सी ओ डी हा त्रास होता. तीन चार चार पाच वर्ष ते झाल्यानंतर मला पाच सहा वर्ष लग्न झाल्यानंतर पाच सहा वर्षांनी समजलं की मला डायबिटीज पण झालेला आहे. ज्या वेळेला मला समजलं की म- मला डायबिटीज आहे त्या दिवशीच अशी एक मनातनं इच्छा संपलेली होती की मी आई बनू शकेल. आणि परिवारात जरी मला कोणी बोलून दाखवत नसले तरी सगळे टेन्शनमध्ये आले होते की आता ही आई बनेल की नाही, म्हणजे सांगू शकत नाही. खूप खडतर प्रवास होता हा. पण एका मैत्रिणीकडनं मॅडमचं आयुर्वेदिक ट्रीटमेंट समजली मला. मग ज्या वेळेला मी प्रत्यक्ष क्लिनिकमध्ये येऊन मॅडमशी मॅडमला येऊन भेटले आणि जेव्हा बोलले त्या त्यावेळेसच पन्नास ते साठ टक्के मला असं वाटतं मनातली सगळी माझी जी निगेटिव्हिटी होती ती निघून गेली. आणि त्यावेळेस मला असं वाटलं की आता कुठेतरी मी आई बनू शकते. म्हणजे एक चाळीस टक्के फक्त राहिलं होती मी आई बनायचे, साठ टक्के त्यांच्या बोलण्यातूनच जरा मला असं वाटत होतं की नाही आता मी आई होणार आहे. आणि हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं. जे मी खूप डिप्रेशनमध्ये गेलेले होते ते मी त्याच्यातून मला बाहेर पडण्यास एक मॅडमच्या बोलण्यामुळे मी आज त्यांना एक मोठी बहीण, मैत्रीण हे म्हणेल. आज मार्केटमध्ये आपण बघतो की आज हे खूप श नव्वद ऐंशी ते नव्वद टक्के हा प्रॉब्लेम सगळ्या लेडीजला झालेला आहे की ते आई बनू शकत नाहीयेत. पण डॉक्टर पण खूप आहे त्यासाठी उपचार करतायत, पण सर आणि मॅडम जे आहेत हे ह्यांचे ट्रीटमेंट खूपच वेगळी आहे. म्हणजे औषधोपचारासोबतच जे माणसं जे आपल्याला मानसिक ट्रीटमेंट पाहिजे असते ते मॅडम आणि सर ह्यांच्या तुमच्याकडनं भेटते. ज्या त्यानंतर दवाखान्यात येऊन गेल्यानंतर मग त्यांनी आयुर्वेदिक ट्रीटमेंट चालू केली. एक एखाद एक वर्ष मला लागले जवळजवळ रिझल्ट यायला. त्यानंतर मध्येच कोरोना आला, त्यामध्ये काही दिवस मग मला ट्रीटमेंट बंद ठेवावी लागली. परत न ज्या वेळेला व्यवस्थित सगळं बाहेरची सगळे हे चालू झाल्यानंतर ट्रीटमेंट चालू केली आणि मला रिझल्ट आला.
आणखी एक, अ, ज्या वेळेला जे नऊ महिने अ, मी ह्याच्यामधनं जात होते त्या त्याच्यामधला मी एक अनुभव सांगेल तुम्हाला. एक पाच ते सहा महिने म्हणजे मला तर मॅडमनी बेड रेस्टच सांगितलेली होती पूर्ण, पण मी थोडीफार चालत फिरत होते आणि सात महिने पाहिजे तसा मला इतका म्हणजे जास्त त्रास झालेला नव्हता. पण आठवा महिना लागला होता तेव्हापासून माझी इतकी क्रिटिकल सिच्युएशन होती की माझी मलाच म्हणजे आता असं वाटत होतं की देवाने मला हे तर फळ दिलेलं आहे, पण ते मी हातात घेऊ शकेल की नाही, म्हणजे इतकी माझी मलाच भीती वाटायला लागली होती. पण मॅडम आणि सरांनी अ, खूप अ, चांगल्या पद्धतीने मला ट्रीटमेंट दिली आणि मला ह्याच्यातून बाहेर काढलं. मॅडमचा शब्द आजही ज्या दिवशी माझी डिलिव्हरी करायची होती त्या दिवशी मला आठवतो, सरांना अ, सरांनी त्यांनी केबिनमध्ये बोलून घेतलं होतं आणि मग सरांना म्हटले की आज कुठल्याही परिस्थिती मला परिस्थितीमध्ये मला हिची आज डिलिव्हरी करणे खूप गरजेचं आहे. आज मला हिच्या हातामध्ये बाळ जेव्हा मी तिला देईल तेव्हा मी ह्याच्यातून बाहेर पडेल. म्हणजे आज जसे आई वडील मुलीची काळजी घेतात त्या पद्धतीने सरांनी आणि मॅडमनी माझी काळजी घेऊन माझ्या हातामध्ये एक छानसं गोंडस बाळ दिले, हे मी कधीच विसरू शकणार नाही. मॅडम आणि सर तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मला जो आज हा पुरस्कार दिलाय त्याच्यासाठी मी अ, खूप thank you so much. आणि लोक असं म्हणतात की या जगामध्ये देव नाही, पण मी असं म्हणेल की देव देव नाही असं नाही, देव आहे. आणि सर आणि मॅडम ह्यांना तुम्हाला अ, आज सगळ्या पेशंटसाठी तुमची सेवा करण्यासाठी तुम्हाला देवानेच देवदूत म्हणून पाठवलेलं आहे. त्यासाठी कधीही कोणी असं म्हणू नका की देव नाही. आणि सगळ्या महिलांना मी सांगेल खचून जाऊ नका. आपल्या न नशीब म्हणा किंवा काय म्हणा, आपण जर आपण जर चांगले कर्म केले तर आपल्याला चांगल्या कर्माचं फळ हे भेटतंच आणि देव आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतोच. आज एवढे बोलून मी माझे अ, मनोगत अ, थांबवते आणि पुन्हा एकदा सरांचे आणि मॅडमचे आभार मानते.